वाटणार तरी कुठे वाटणार?
हॅलो हॅलो, कोण बोलताय? अरे दोन मिनिटं इथे इथे ना, एक फोटो घ्यायला फक्त.
जय जय सियाराम, जय जय सियाराम.
युवा मोर्चा
मॅडम, इकडे बघा.
बघा.
साहेब, डॉक्टर साहेब.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
समोर समोर. हो सर, फ्रेम खराब करताय तुम्ही.
सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय. अरे एक ही नारा, एक ही.
थोड्या वेळाने कॉल करते, कार्यक्रमात आहे.
लेले साहेब, लेले साहेब.
आम्ही
सर.
जय श्रीराम. डॉक्टर साहेब पुढे, डॉक्टर साहेब, नाईक साहेब.
सर, थोडं पाठीवा.
साहेब, ठाण्यात ठाण्यातील पंचवीस टन लाडू आपण वाटप करतात, काय सांगाल याबाबत?
प्रभुरामांच्या भव्य मंदिराचं जे लोकार्पण होतं आहे त्या निमित्ताने जवळजवळ साडेसात लाख एवढे लाडू वाटप हे माननीय माजी खासदार संजीवजी नाईक यांच्या पुढाकाराने होत आहे आणि प्रत्येकापर्यंत हा रामप्रसाद पोचावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर विचार परिवाराचेही लोकांपर्यंत हा प्रसाद जात आहे आणि हा एक आनंदोत्सव आपण खऱ्या अर्थाने बावीस तारीख साजरी करत असताना प्रत्येकाचं तोंड गोड व्हावं या उद्देशाने हा उपक्रम ठेवला आहे. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
आज साईबाबा मंदिरामध्ये बावीस तारखेला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि माजी खासदार संजूजी नाईक यांच्या माध्यमातून पंचवीस हजार किलोचे लाडू, जवळजवळ सात साडेसात लाख लाडू पूर्ण ठाणे शहर, नवी मुंबई या भागामध्ये वाटप होणार आहे आणि हा एक प्रसाद म्हणून सर्व राम भक्तांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि सर्व वातावरण वातावरण हे राममय ठाणे शहरात झालेलं आहे आणि संजू नाईक यांच्या ह्या उपक्रमाला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
हा सर, सर लाडू वाटपाचा कार्यक्रम होण्यात आला आहे का?
पंचवीस हजार किलो.
हा, राम मंदिराच्या प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे. त्याची पूर्वतयारी आठवड्यापासूनच सुरू आहे. सबंध ठाणे जिल्हा जो आहे तो राममय होतोय. भारतीय जनता पार्टी आणि संघ परिवारातले सर्व संस्था, संघटना आणि आम जनता ही सगळी या आनंदाचा, उत्साहाचा क्षण जो आहे तो गेल्या आठवड्यापासून त्यांनी सुरू झाला आहे. आज या ठिकाणी जवळजवळ पंचवीस हजार किलो लाडू हे भारतीय जनता पार्टीचे संजीव नाईक यांच्या पुढाकाराने या ठिकाणी पूर्ण सबंध ठाणे जिल्ह्यामध्ये या लाडूंचं वाटप होणार आहे.
हजार.
म्हणजे जवळजवळ साडेसात लाख लाडू हे रामाच्या, प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने हे आनंदाचे लाडू असणार आहेत, हे आपल्या अस्मितेचे लाडू असणार आहेत, आपल्या एकवचनी प्रभू रामचंद्रांचे लाडू असणार आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्र उभारणीचे लाडू असणार आहेत. आणि त्यामुळे प्रभू रामचंद्राची पूजा करत असताना हे लाडू देऊन आम्ही लोकांना राष्ट्रपूजा देखील करायला सांगत आहोत. आणि आज या आमच्या साई बाबा मंदिरामध्ये याचं काम चालू आहे आणि याच्या वाटप जे आहे निरनिराळ्या क्षेत्रामध्ये, निरनिराळ्या भागामध्ये ते वाटप या ठिकाणी सुरू झालं आहे आणि हे सुरूच राहणार आहे.
डॉक्टर साहेब.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की बावीस तारखेला अयोध्यामध्ये प्रभू रामांचा राम मंदिराचा शिलान्यास झाल्यानंतर उद्घाटन समारोह माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होतोय आणि त्या दिवशी संपूर्ण जगामध्ये उत्सव होणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर परिसरामध्ये पंचवीस हजार किलो, साधारण सात ते साडेसात लाख प्रसाद, रामप्रसाद म्हणून या ठिकाणी लाडूचं वाटप होणार आहे. आज त्याचा शुभारंभ माननीय आमदार संजय केळकर साहेब, माननीय आमदार निरंजन डावखरे साहेब, भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष संजय वाघुले साहेब, आमच्या स्नेहाताई पाटील महिला अध्यक्षा आणि इतर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मंडल या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम शुभारंभ झालेला आहे. या कार्याला विचार परिवाराचा सुद्धा मोठा सहभाग आहे, कारण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सर्व वाटप तिन्ही शहरात होणार आहे. रामप्रसाद हा सर्वांना उपलब्ध व्हावा असा आमचा सर्व भारतीय जनता पक्ष परिवाराचा प्रयत्न राहील आणि मला विश्वास आहे की हा प्रसाद घेऊन जेव्हा अयोध्येला जातील तेव्हा निश्चितपणे तिथे प्रसाद मिळेल, पण त्यापूर्वी ती भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये राहील आणि श्रीरामाचं दर्शन आपल्या सर्वांना होईल अशी मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि
मुझे.